हां, बोला.
नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणूक कार्यक्रम सुरू आहे. आज नामनिर्देशन पत्राची छाननी झालेली आहे. त्यामध्ये कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी बहुजन समाज पक्षाच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते इम्रान मुल्ला यांनी अर्ज दाखल केलेला होता. तो वैध झालेला आहे आणि ते निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आपण या तिरंगा रक्षकच्या माध्यमातून त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची उमेदवारी नेमकी कशासाठी आहे आणि भविष्यामध्ये ते कोणत्या दिशेनं नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्यानंतर वाटचाल करतील. नमस्कार इम्रान भाई, आपला अर्ज बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीला आपण सामोरे जात आहात.
नमस्कार.
अर्ज आज वैध ठरलाय. आपली भविष्यामध्ये कोणती भूमिका राहील?
नमस्कार, मी इम्रान मुल्ला. गेली अठरा वीस वर्ष झाले मी सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वरोजगार संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. यापूर्वी मी अनेक आंदोलनं केलेली आहेत. त्यामध्ये पाणी प्रश्न असेल, नगरपालिकेच्या कामगारांसंदर्भातील काही त्रुटी संदर्भातील प्रश्न असतील, लाडपागेच्या संदर्भातील प्रश्न असतील, यासाठी मी वेळोवेळी काम केलं. त्याचबरोबर कराड शहराच्या विकासासाठी, सौंदर्यासाठी जे काही कारंजे वगैरे यापूर्वी केलेले होते ते बंद अवस्थेत होते, त्यासाठी सुद्धा मी काही वेळेला पत्रव्यवहार करून ते चालू करण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि ते चालू करून घेतलेले आहेत. त्यामुळं मला हा प्रशासकीय कामाचा एक अनुभव असल्यामुळं आणि कराड शहराचं नंदनवन मला करायचं आहे, यासाठी मी माझी उमेदवारी बहुजन समाज पार्टीकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता. तो आज छाननीमध्ये वैध ठरलेला आहे. यासाठी मला माझ्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महारुद्र तिकुंडे साहेब, तसेच बहुजन समाज पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब, तसेच प्रदेश महासचिव हुलगेश चलवादी साहेब आणि आमचे धडाडीचे आणि आमच्याबरोबर सदैव आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे मित्र बहुजन समाज पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव थोरडे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे आणि मला बहुजन समाज पार्टीचं तिकीट देऊन हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीनं एक समाजाला प्रेरणास्रोत जाईल या पद्धतीचं जे काही त्यांनी मला एक संधी दिलेली आहे, त्यासाठी या सर्वांचे मी प्रथमतः आभार मानतो. तसेच कराड शहरवासियांना माझी एक नम्र विनंती आहे की कराड शहराच्या विकासाचे निर्णय हे कराड नगरपालिकेतच होऊ दे. बाहेर निर्णय कुठंतरी घ्यायचा आणि मग ते नगरपालिकेचा नगराध्यक्ष नगर नगरपालिका चालवणार, हे होऊ घातलेल्या निवडणुकीत होऊन देऊ नका आणि जातीवादी पक्षांना थारा देऊ नका. कराड शहरातील एक सर्वसामान्य कुटुंबातील मी एक नागरिक आहे आणि मला समाजसेवेची आवड आहे. मी निश्चितच कराडकरांच्या कोणत्याही समस्येला, अडीअडचणीला सामोरे जाणार आहे, त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. चोवीस बाय सात मी समाजसेवेतच असतो. त्यामुळं एक संधी कराडकरांनी मला द्यावी. हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व कराड शहरवासियांनी मला निवडून द्यावं आणि माझ्यावर एकदा विश्वास ठेवावा, एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भैरव.
खरंच आज आपण इम्रान मुल्ला यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या सामाजिक योगदानामुळे, त्यांच्या प्रशासकीय असणाऱ्या अनुभवामुळे कराडकर भरघोस मतानं निवडून देतील असा विश्वास बहुजन समाज पक्षाचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार इम्रान मुल्ला यांनी आपल्याशी चर्चा केलेली आहे. त्यांच्या उमेदवारीला वाढता पाठिंबा मिळत असल्याचंही त्यांनी सांगितले. तिरंगा रक्षकसाठी जब्बार मुजावरसह vishwas mohite, कराड.